पक्षातील सहकारी, युवा सेनेतील सहकारी, महिला आघाडीतील सहकारी मित्रांनो, औसा मतदारसंघामध्ये शंभर टक्के बूथ प्रमुख झालेत, शंभर टक्के बी एल ए झालेत. आता सोयाबीन काढणीचं काम चालू असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उभारला आहात. सुषमाताई, औसा मतदारसंघ इंग्लिशमध्ये म्हणतात ना हॉट केक आहे. शिवसेनाच्या मशालीच्या चिन्हावर जो कोणी उभारणार तो शंभर टक्के निवडून येणार असल्यामुळं इथं इच्छुकांची गर्दी झालेली आहे. माझं सुद्धा शेवटचं एक नाव लिहा, मी पण इथनं इच्छुक आहे. वाजवा रे टाळ्या तर वाजवा. मी का उभारू नये? अकरा वर्ष जिल्हा प्रमुख राहिलो होतो. औशाची पंचायत समिती दोन दोनदा त्यावेळेस ताब्यात आली होती. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, आपण विरोधात असताना सहा सात जिल्हा परिषद सदस्य आले होते. माझी सुद्धा इच्छा आहे की आता मी इच्छुक झालो औशाचा. सगळ्या तरुण पोरांनी मला भेटा. आता मी जेव्हा म्हणतो मी इच्छुक झालोय तर मला उद्धव साहेबांनी एका मीटिंगमध्ये बोललेलं वाक्य आठवतंय. थांबा सुषमाताई जोडू द्या, मग सांगतो. उद्धव साहेबांनी एका मीटिंगमध्ये सुषमाताई असं सांगितलं की तुम्ही जिल्हा प्रमुख असता, तुम्ही पदाधिकारी असता, तुम्ही इच्छुक उमेदवार असता, प्रत्येकाला असं वाटत की मला तिकीट मिळालं पाहिजे, मी निवडून येणार. प्रत्येकाला असं वाटत असते की माझी तर पर्सनॅलिटी बघा ताई कशी आहे, माझी पर्सनॅलिटी एवढी चांगली आहे, आई बापांनी बक्कळ पैसा कमवला, थोडी राख लावायला आम्ही हरकत नाही, मग मी निवडून येणार. एवढे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, शंभर टक्के पदाधिकारी भरलेले आहेत, शंभर टक्के जागा भरलेल्या आहेत, शंभर टक्के बी एल ए झालेले आहेत, सगळे पदाधिकारी असताना मी जर काही तर करामती करून तिकीट आणलं तर मी निवडून येणार अशी प्रत्येकाला खात्री असते. पण माणूस जेव्हा जमिनीवर जातो तेव्हा परिस्थिती वेगळी असते. आज आपली लढाई अभिमन्यू पवारशी आहे, म्हणजे ह्या देश महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याशी लढाई आहे. असं कमी समजू नका. अभिमन्यू नालायक वागलाय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मोदी महालुच्चा आहे, फडणवीस थोडा लुच्चा आहे, पण हा पण लुच्चाच आहे ना. हे ना आपल्याला फसवलंय. पण त्याला पप्पू कुलकर्णी जर त्याच्या विरोधात उभारला तर त्याला घरी झोपून निवडून येतं, एवढं लक्षात ठेवा. मी किती इच्छुक असलो तरी चालतं, पण त्याला पाडणारी व्यक्ती कोण आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला जमाना झालं पाहिजे. त्याला पाडणारी व्यक्ती कोण आहे हे तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे. पप्पू कुलकर्णी त्याला पाडू शकत नाही, म्हणून मी दोन मिनिटापूर्वी इच्छुक होतो, आता अनिच्छुक आहे. पण जे कोणी इच्छुक आहेत, आता संतोष असेल, बजरंग आहे, त्या आमच्या नवीन आल्या आहेत मॅडम संगीताताई, ह्यांनी स्वतःच्या घरामध्ये जाऊन आरशासमोर उभारलं पाहिजे.
ह्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या घरामध्ये आरशासमोर उभारून बघितलं पाहिजे की आपण पाडू शकतो का. प्रत्येकाच्या ताकदीचा अंदाज कुणाला नसतो, पण स्वतःच्या बद्दल स्वतःचं मत खरं पाहिजे. आपण जेव्हा पक्षासमोर एखादी गोष्ट ठेवत असतो, नाही मी निवडून येणार, माझं एवढं आहे, माझी विनंती आहे सगळ्यांना, खोटं बोलू नका. तुम्ही पक्षाला खोटं बोलताय, स्वतःला खोटं बोलताय, पक्षाची एक सीट गमावली जाण्याची शक्यता आहे. आज एक एक सीटसाठी लढाई आहे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांना जर आपल्याला मुख्यमंत्री करायचं असेल तर तुम्ही सर्व इच्छुकांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणता व्यक्ती द्यायचा आहे. त्याच्यामुळं एवढी एकच विनंती करायला मी इथं थांबलोय. बाकी इलेक्शन पेटल्यानंतर अभिमन्यूची काय वाबाडे काढायचे, संतोष तुझ्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. माझ्या हॉटेलवर त्यानं कुठं बसत होता आणि मी कुठं बसत होतो हे तुला माहिती आहे. त्याच्यामुळं बाकी गोष्टीचे तुम्ही टेन्शन घेऊ नका. ताई निरीक्षक म्हणून आल्यात, ज्या दिवशी ताईचा दौरा लागला त्या दिवशी साहेबांना म्हणलं, साहेब औशाची जागा आपल्याला मिळाली आहे म्हणूनच ताई आहे. एवढी एवढी महत्वाची व्यक्ती असं कोणी पाठवत नाही. ताईचा एक मिनिट महत्वाचं आहे. ताई जर ही जागा आपल्याला सुटली नसती तर ताईच्या जागी दुसरं कोणतं आलं असतं. ही जागा आपल्याला सुटली म्हणूनच ताईला इथं पाठवलं उद्धव साहेबांनी. त्याच्यामुळं एवढं लक्षात ठेवा, जागा आपल्याला सुटली आहे, उमेदवार कोण द्यायचा आहे ताई आणि उद्धव साहेब ठरवणार आहेत. पण जनतेच्या मनात काय, पदाधिकाऱ्याच्या मनात काय आणि लोकांच्या मनात काय हे पण तुम्ही जाणून घ्यावं आणि विचार करून आपण तिकीट द्यावा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.